नमस्कार, मी वनिता भोर. आमच्या Culture of Indian podcast चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आम्ही आपल्याला घेऊन जाणार आहोत पुणे जिल्ह्यातील जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्यामुळे पावन झालेल्या पुण्यनगरी श्री क्षेत्र देहूगाव येथे. आम्ही आपल्याला तुकाराम महाराज बीज सोहळ्याचे दर्शन घडवणार आहोत. होळी झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी असणाऱ्या या सोहळ्यात लाखोच्या संख्येने वारकरी येत असतात. अतिशय शिस्तप्रिय असा हा सोहळा बघताना डोळ्याचे पारणे फिटते. हे आहे वैकुंठ स्थान, जिथे बीजेच्या दिवशी नांदुरकीचे जे झाड आहे ते त्या दिवशी 12 वाजून 5 मिनिटांनी हालते. असे म्हणतात त्या दिवशी स्वतः संत तुकाराम महाराज तेथे उपस्थिती दाखवतात. देहू येथे प्राचीन काळातील विठ्ठल मंदिर, ज्या ठिकाणी विठ्ठल रुक्माई दोन्ही एकाच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखोच्या संख्येने येथे भाविक येत असतात. आता आमच्यासोबत एक ताई आहेत, ज्या पंढरपूरवरून त्यांचा पूर्ण ग्रुप आलेला आहे या सोहळ्याचं दर्शन घेण्याकरता. तर आपण त्यांच्याच मुखातून या सोहळ्याचं वर्णन ऐकूया.
ताई, तुम्ही आज इथे देहू गावात आल्यात तुकाराम बीजेला, तर तुम्ही कुठून आल्यात जरा सगळे सांगताल का?
आम्ही पंढरपूरवरून आले.
तुम्ही किती वर्ष झाले इथे येत आहे?
आमचं हे पहिलंच वर्ष आहे. एक वर्ष वारी केली, त्याच्यानंतर तुकाराम बीजेला आम्ही पहिल्यांदाच आलो.
मग कसं वाटलं इथे येऊन तुम्हाला?
छान वाटतंय.
आणि म्हणजे इथला सोहळा एकदम म्हणजे बघण्यासारखा आहे की कसं काय, तुम्हाला काय त्रास झाला?
काही त्रास झाला नाही, एकदम छान सोहळा आहे, एकदम आनंद वाटतोय, समाधान वाटतंय, फ्री टेन्शन वाटतंय, एकदम सगळ्या यापातनं सोडून बाहेर आल्यासारखं.
तर तुम्ही ज्या लोकांना हा तुकाराम बीजेचा सोहळा आहे जो माहित नाही, ज्या लोकांना, बऱ्याच लोकांना इथे काय बीज असते ती माहित नाही, तर तुम्ही त्या लोकांना काय तुमचा मेसेज द्याल?
सगळ्यांनी येऊन एकदा का होईना पण हा सोहळा बघावा, जीवनात येऊन एकदा का होईना पण हा आनंद त्यांनी पण घ्यावा. जसा आम्हाला योग आता आला, पण बाकीच्यांनी एवढा पण उशीर करू नये की त्यांनी लवकरात लवकर येऊन त्या म्हणजे काय वातावरण आहे, इथला काय आनंद आहे याचा अनुभव त्यांनी पण जीवनात एकदा घ्यावा.
धन्यवाद तुमचे. धन्यवाद ताई तुमच्या सगळ्यांचे, खूप बरं वाटलं आणि तुमचा हा मेसेज आम्ही लोकांपर्यंत पोहोचवू. आमच्या चॅनलचं नाव आहे Culture of India, म्हणजे भारताची संस्कृती. तर आम्ही आमच्या चॅनलमध्ये आपली जी संस्कृती, आपली जी पुढची पिढी आहे, त्या पिढीला आपल्याला माहितीच नाही त्या पुढच्या पिढीला की आता पुढे काय होणार आहे, तर त्या पुढच्या पिढीला आपली संस्कृती माहिती पडली पाहिजे. आता जे सगळे एकत्र कुटुंब राहत नाही त्यांना माहिती पडत नाही, तर ते माहिती पडण्यासाठी हा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे. तर नक्कीच खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून.
कार्याला आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आणि तुम्ही ह्यात यशस्वी व्हाल आणि कार्य आम्ही सुद्धा करू.
Thank you. Thank you, thank you.
आता आपण जे दृश्य पाहत आहात ते रात्री 12:30-1च्या दरम्यानचं दृश्य आहे आणि आपण पाहत आहात की कशी लोक इतक्या रात्री देखील जागून भजन कीर्तन करत आहेत आणि ह्या तुकाराम बीज सोहळ्याचा आनंद घेताना आपण बघत आहात. आता इथे पुढे आहे गाथा मंदिर. आम्ही आता गाथा मंदिरात जात आहोत आणि गाथा मंदिरामध्ये एक मावशी आहेत आणि त्या मावशींशी आता आम्ही बोलत आहोत. त्या इथे त्यांचं दुसरं वर्ष आहे आणि त्या दरवर्षी त्यांची मैत्रीण आणि त्या इथे येतात.
आम्ही नगर जिल्ह्यात.
नगर जिल्ह्यात. नगर जिल्ह्यातून गाव कुठलं आहे तुमचं?
तेच.
तेच गाव आहे का? तुम्ही किती वर्ष झाले इथं वारीला येत आहे?
आता आम्ही दर महिन्याची पंढरपूरची बारी असते आमची.
दर महिन्याची?
हो.
अच्छा. आणि
आणि दर बारीला 12 महिन्यातून एकदा येतो असं.
अच्छा, म्हणजे दर तुकाराम बीजला येतात तुम्ही?
हो. हो, दर आता आम्ही जवळजवळ 5-6 वर्षापासून.
किती वर्ष झाले बीजला येताय तुम्ही? 5-6 वर्ष झाले. कसं वाटतं इथे येऊन?
खूप छान वाटतंय.
खूप छान वाटतं.
आता आम्हाला तर आज किती अडचण आली तरी आलो. आमच्या तिथे सप्ताह चालू होता तरी.
अच्छा, तुमच्या इथे ना म्हणजे तुम्ही एकटेच आलेत का काही लोक?
नाही, आमची जोडीदारी नाही.
अच्छा अच्छा, दरवर्षी येता.
आम्ही दोघीच येत असतो.
मग तुम्ही लोकांना काय मेसेज द्याल?
आम्ही सांगू बा, खूप छान असतं, बीजीला गेलंच पाहिजे. हे गेल्याशी म्हणजे हेच नाही, चांगलं असतं बा सगळं.
वारीमध्ये गेल्यानंतर आपली एक वारसा आहे तो तुकाराम महाराजांचा, म्हणजे वारी ही केली पाहिजे, है ना?
वारी गेलं तर कळतं आपल्याला काय काय. हो, वारसा आहे, वारसा हो, वारी केली पाहिजे.
आणि वारीमध्ये तुम्हाला असं कधी धक्काबुक्की असं कधी असं अनुभव?
ते तर होणारच ना, असं गर्दी म्हणजे होणारच ना.
नॉर्मली, पण तसं काय त्रास काहीच नाही ना?
हो, हो, नाही नाही, कुठे नाही. एवढी गर्दी असली तरी असा त्रास काही होत नाही.
असं त्रास. ठीक आहे, तुमच्याशी बोलून खूप आम्हाला चांगलं वाटलं. आम्ही तुमचा हा मेसेज लोकांपर्यंत नक्की पोहोचवू.
त्या नगरवरून आलेल्या मावशी आहेत. तुम्ही हे दृश्य नक्कीच बघाल आणि खरोखर हा जो सोहळा आहे हा बघितल्यानंतर आपल्याला आपल्या डोळ्याचे पारणे फिटले असाच हा एकदम सुंदर आणि नयनरम्य असा हा सोहळा आहे. आता आपण तुकाराम महाराज बीज सोहळा तर पाहिलात. आता दुसऱ्या दिवशी शिवजयंतीचा उत्सव इथे खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि ह्या शिवजयंतीचं वैशिष्ट्य म्हणजे की ह्या देहू गावातील ह्या शिवजयंतीचे महत्त्व असे आहे की ह्या गावातील अनेक छोटी आणि मोठी मंडळं त्यांचे सदस्य एकत्र येऊन सगळे मतभेद विसरून एकत्र ही शिवजयंती तर साजरी करतातच, तसे सगळेजण तुकाराम बीजेच्या दिवशी रात्री सगळी जी सदस्य मंडळी आहेत ती शिवनेरीला जाऊन जुन्नर, पुणे जिल्ह्यातील जुन्नर येथे शिवनेरी किल्ल्यावर जाऊन तिथून गावातील सर्व छोट्या छोट्या मंडळातील छोट्या मोठ्या मंडळातील सदस्य ही पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात असलेल्या शिवनेरी किल्ल्यावर जाऊन तिथून एक मशाल पेटवून आणतात आणि ती मशाल सकाळी सकाळी पळत तिथून घेऊन येतात आणि ती पळत घेऊन आल्यानंतर संध्याकाळी ही शिवजयंती साजरी होते. तर असा हा नयनरम्य तुकाराम बीज सोहळा आणि शिवजयंती उत्सव आम्ही आमच्या Culture of Indian या पॉडकास्ट चॅनलद्वारे आम्ही आपल्यासमोर सादर करत आहोत.
आरती संपन्न होईल. यानंतर आरती संपन्न होईल. सर्व शिवभक्तांनी आरतीसाठी आपल्या पायातील चपला काढायच्या. यानंतर आरती संपन्न होईल. आपल्या या आरतीसाठी खास वाराणसी येथील अस्थि घाटावरती जे गंगा मातेची आरती करतात असे हिमांशू पांडे आपल्या या आरतीसाठी श्री क्षेत्र देहूमध्ये आहेत. यानंतर आरती संपन्न होईल. आपल्या या शिवजन्मोत्सव सोहळ्यासाठी उपस्थित सर्व शिवभक्तांचं शिवजयंती उत्सव समिती, श्री क्षेत्र देहू आणि पंचक्रोशी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. त्याचप्रमाणे डीसीपी साहेब सन्माननीय विशालजी गायकवाड आपल्या या ठिकाणी समितीच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. त्याचप्रमाणे उपस्थित सर्व पोलीस प्रशासन आपल्या या ठिकाणी समितीच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत.